मित्रांनो, आज आपण जगप्रसिद्ध कवी कुमार विश्वास यांच्या रचनेवर आपण डान्स आणि व्यायाम असं दोघं करणार आहोत. सगळ्यांनी आपल्याबरोबर, माझ्याबरोबर करायचं आहे.
यस.
कोई दीवाना कहता है, कोई पागल समझता है, धरती की ये बेचैनी बस बादल समझता है.
कोई
मैं तुमसे दूर कैसा हूँ, तुम मुझसे दूर कैसी हो, ये तेरा दिल समझता है कि मेरा दिल समझता है, ये तेरा दिल समझता है कि मेरा दिल समझता है. आता याच्यावर, सरजी इधर इधर, याच्यावर आमचे मित्र तहसीलदार सुदाम महाजन यांनी जी रचना केलेली ती अशी आहे. तुझी वेणी तुझा गजरा तुझा तो सैल आंबाडा, तुझी वेणी तुझा गजरा तुझा तो सैल आंबाडा, परी सकये तुझ्या त्या मोकळ्या केसात रमतो मी. परी सकये तुझ्या त्या मोकळ्या केसात रमतो मी.
वा वा.
इधर लाव. उसके ऊपर फिर हमने अहिराणीमध्ये आपली कविता केलेली आहे. मनी बोली मनी भाषा मनी ती माय अहिराणी.
वा वा वा.
मनी बोली मनी भाषा मनी ती माय अहिराणी, चालनी देस परदेसमा मनी ती माय अहिराणी.
मस्त.
चालनी देस परदेसमा मनी ती माय अहिराणी.
बहुत बढ़िया, बहुत बढ़िया.